नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारने राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित या संस्थेमार्फत टप्प्याटप्प्याने कोटा वाढवून यापूर्वीच 99,150 टन कांदा निर्यातीची परवानगी दिली आहे. मात्र सरकारच्या प्रसिद्ध विभाग असलेल्या PIBने शनिवार दिनांक 27/4/2000 रोजी दिलेल्या एका बातमीने देशात गोंधळ उडवून दिला होता. नव्याने निर्यातीची कुठलीही अधिसूचना नसताना बातमी दिली गेल्याने यामागे सध्या सुरू असलेल्या निवडणुकींचा जुमलाच असल्याचे समोर आल्याने कांदा उत्पादक पट्ट्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. व्यापारी निर्यातदारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र शासनाच्या निर्यातीच्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांना अद्याप कुठलाही फायदा झालेला नाही. उलट कुठलीही कांदा निर्यातीची पार्श्वभूमी नसणाऱ्या NCEL कंपनीला काम दिल्याने शेकडो कांदा निर्यातदारांना फटका बसला आहे. अधिसूचना काढूनही दिलेला कोटाही अद्याप निर्यातीच्या माध्यमातून पूर्ण झालेला नाही. आजवर झालेल्या निर्यातीत केंद्राने नेमलेल्या संस्थेने शेतकऱ्यांकडून कुठलाही कांदा खरेदी न करता तो थेट व्यापाऱ्याकडूनच खरेदी केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठलाही आर्थिक फायदा झाला नाही. असे असताना केंद्र सरकार व त्यांचे प्रतिनिधी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या निर्यातबंदीच्या निर्णयाविरोधात राज्यातील कांदा उत्पादक पट्ट्यातील नाशिक, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, सातारा, धाराशिव या प्रमुख जिल्ह्यात केंद्र सरकारच्या विरोधात प्रचंड रोष आहे. दरम्यान केंद्राने नुकत्याच गुजरातच्या 2000 टन पांढऱ्या कांद्याला निर्यातीची परवानगी दिली. त्यामुळे इतर कांदा उत्पादक राज्यातूनही केंद्र सरकारवर टीकेचा जोड उठले आहे. म्हणून ही आकडेवारी पुढे करत केंद्राने बनवाबनवी केल्याचा आरोप निर्यातदारांचा आहे. तर शेतकऱ्यांचा हा असंतोष कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सरकारचे ग्राहक व्यवहार मंत्रालय व वाणिज्य मंत्रालय दिशाभूल करीत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. केंद्राने जाहीर केल्यानुसार भारताशेजारील बांगलादेश, UAE, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या 6 देशांना सरकारने 99,150 टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिल्याच्या बातम्या समोर आल्या. मात्र यात तथ्य नाही. मागील वर्षाच्या तुलनेत उत्पादन कमी असल्याने सरकारने फक्त ग्राहकांचा विचार केला, तर शेतकऱ्यांचा तोटा विचारात घेतला नाही. कांदा निर्यात बंदीनंतर 31 मार्चपर्यंत असलेली कांदा निर्यात बंदी कायम ठेवली. सरकारकडून 99,150 टन कांदा निर्यातीचा फक्त घोषणा झाली, प्रत्यक्षात किरकोळ निर्यात झाली. ऐन लोकसभा निवडणुकीत कांदा पट्ट्यात शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी सरकारकडून कांदा निर्यातीचे प्रयत्न केल्याचे दाखवले जात आहे, परंतु सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे, असा आरोप महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केला. पिंपळगाव बसवंत कांदा व्यापारी असोसिएशन अध्यक्ष विजय बापना हे म्हणाले की केंद्र शासनाच्या वतीने NCEL या कंपनीला यापूर्वीच निर्यातीचे काम देण्यात आले.
पूर्वीच्या अधिसूचनेनुसार त्यासंबंधीची आकडेवारी व माहिती प्रसिद्धीस देण्यात आली आहे. त्यामध्ये जो कोटा ठरला आहे त्यानुसार अपेक्षित निर्यात अद्याप झालेली नाही. संबंधित कंपनीकडे कुठलाही अनुभव व पायाभूत सुविधा नसल्याने निर्यात कमी होत आहे. फक्त कमी भावात कांदा खरेदी करून पुढे आयातदारांना निर्यात करायचा व त्यातून नफा कमवायचा हे धोरण आहे. हे फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल असून यातून कुठलेही अपेक्षित साध्य होत नाही. निवडणुकीच्या तोंडावर असे प्रकार होत आहे. व्यापारी निर्यातदार अडचणीत आहेत. त्याचा सर्वात जास्त तोटा शेतकऱ्यांना होत आहे. तर केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयावर तुमचे काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.